सॉल्व करता यायला पाहिजे. हे बघा, ए एक रेडिओ त्याच्या छापील किमतीच्या 3/4 किमतीत विकत घेतो, बरोबर? ए एक रेडिओ आहे, तो काय करतोय, एक रेडिओ आहे, त्याच्या छापील किमतीच्या 3/4, म्हणजे छापील किंमत माहिती नाही ना आपल्याला, तर त्याचा 3/4 काय किमतीत काय विकत घेतो, बरोबर? आणि छापील किमतीपेक्षा 20% जास्त किमतीत विकतो. म्हणजे बघा नंतर काय बघा, छापील किमतीपेक्षा जे छापील किंमत आहे ना त्याच्यापेक्षा 20% काय करतो, जास्त विकतो. मग एच्या नफ्याची टक्केवारी किती असं विचारलं, एच्या नफ्याची टक्केवारी किती विचारलेलं आहे, तर सॉल्व करा. चला कोण सांगेल बाबा मला आता? सर काय करायचं, जाऊ दे तिकडं, मरू दे तिकडं, असले क्वेश्चन आम्हाला काय करायचं?
मी सांगू?
एकदम सोपं आहे की रे. थांब जे थांब एक मिनिट, एक दोघाला बोलू दे. मनस्वी केली का सवाल? वेदांश, वेदांश, आदित्य, रुचिता, आता आवाजच निघत नाही ते तुमचे, आवाजच निघत नाही, ते शांत बसते तुम्ही. सुघोष, सुघोष, अभ्यास कर रे, बोलायला नको मला, अभ्यास कर. सुघोष बोलतोस का? आवाज येतोय का माझा? अभ्यास कर रे, अभ्यास कर. हा उत्तर सांग मग, काय करशील? हे बघ. हा आवाज वाच, व्हेरी गुड.
एक एक रेडिओ त्याच्या छापील किमतीच्या 3/4 किमतीत विकत घेतो आणि छापील किमतीपेक्षा 20% जास्त किमतीत विकतो, तर ए च्या नफ्याची टक्केवारी किती आहे? वारी आहे. सर एक रेडिओ त्याच्या छापील किमतीच्या 3/4 आहे त्या किमतीत विकत घेतो आणि त्याला 20% जास्त किमतीत विकतो.
मग काय उत्तर? काय
मग आपला नफा होतो, मग आपल्याला 20% ची काढायला लागेल किंमत.
हा, पण आता तुला आता तुम्हाला सांगलास क्वेश्चन समजलाय तुला, मला माहिती. मग काय करावं लागतं हे माहित नाही ना तुला. हा रेडिओ घेतलास, केवढ्याचा घेतलास ते काढावं लागेल की तुला. हा, किती पर्सेंट फायदा झाला या रेडिओ घेऊन नंतर, बरोबर का नाही?
हो.
हा रेडिओ आहे बघा, रेडिओ मस्त चाललाय.
300.
पहिलेचे असं हा शेळ्या वळायला घेऊन जाते, तुम्हाला माहित नाही तुम्हाला. आता आमच्या गावाकडे शेळ्या वळायला आम्ही पण, आम्ही नाही पण जाऊ दे, ठीक आहे. हे शेळ्या वळायला घेऊन जातात असे वाजवत हा बातम्या ऐकत घरी पण. ओके, ठीक आहे. इकडे बघा आता काय करायचं. ये हा बघा, ये एक रेडिओ आहे, हा ये रेडिओ आहे, हा कंपनी, ये कंपनीचा रेडिओ आहे, हा लोगो लावला येचा, चला ये रेडिओ कंपनीचा, बरोबर. हा ये एक रेडिओ आहे, छापील किमतीच्या 304 ने विकत घेतो. छापील किंमत आपल्याला माहित नाही, तर आपण काय करू, छापील किंमत 100 मानायची. असा क्वेश्चन आला, छापील किंमत 100 मानली, चला 100% छापील किंमत मानली मी, किती 100%. काय केलं, छापील प्रिंटेड प्राइस म्हणतात त्याला. काय म्हणतात, प्रिंटेड प्राइस. काय म्हणतात, प्रिंटेड प्राइस. ओके, प्राइस नाही प्राइस. ओके, छापील किंमत. हा छापील, अरे काय डिस्टर्ब करेल रे, छापील. ओके, छापील किंमत 100 मान. ओके, मग काय म्हणलंय, एक रेडिओ त्याच्या छापील किमतीच्या 304 किमतीत विकत घेतला, म्हणजे या 100 टक्क्याच्या 304% किती होतात रे, बोला मंडळी. 4 पंचे 20, सॉरी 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 सॉरी, 4 2 8 आणि 4 पंचे 20 ऍड झाले 75.
75. सर.
हे काय झाली तुमची 75 काय झाली तुमची खरेदी किंमत. बोल रे.
सर, तिथं छापीलच्या बदली छापाल झालंय.
हा ठीक आहे, जाऊ दे रे, छापील करतो. हा छापाल झाला ना, ठीक आहे, माझं लक्ष नाही. ओके, व्हेरी गुड. छापाल झालं का, एक छापील झालं, वरून एक आर्क टाकला, छापील झालं, बरोबर. <laughs> ठीक, छापाल झाले का, हा ठीक, छापील, ठीक आहे, व्हेरी गुड, thank you. बरं झालं सांगितलं ना, ते वरचा डोक्यावरला वेलांटी राहून गेली रे. चला ठीक. तर ही झाली माझी खरेदी किंमत. लक्षात आलं सगळ्यांना? इथपर्यंत सगळ्यांना समजलं खरेदी किंमत? खरेदी किमतीची टक्केवारी किती आहे, 75%. इथपर्यंत सगळ्यांना समजलं. काय म्हणलंय मी, काही नाही, क्वेश्चन म्हणला तसं केलंय बघा. हे बघा सगळ्यांनी व्यवस्थित बघा. ये एक रेडिओ त्याच्या छापील किमतीच्या 304 किमतीत विकत घेतला, म्हणजे 75% ला विकत घेतला. छापील किंमत आपण 100% मानली, त्याच्या 304 म्हणजे हे झालं 75. सगळ्यांना समजलं? पुढे जाऊ.
बोला, इथपर्यंत सगळ्यांना समजलं? बघ, अरे सुघोष, किती सोपं आहे. हा, चला ठीक आहे. असं दे. सर, आम्हाला काय करायचं? सर, सोपं असलं तर आम्हाला काय करायचं? तुम्ही बोंबला, किती बोंबलायचं तेवढं बोंबला, आम्हाला फरक पडत नाही. हं, तुमचं काम आहे बोंबलायचं. हं, फुकट करताय, फुकट फुकट शिकवता का रे? हो, चला ठीक आहे, इकडे लक्ष द्या. आता बघ पुढं. हा, आता काय म्हणले पुढं? अरे दिसत नाही का मला? थांब. ओके, चल. छापील किमती झालं. नंतर छापील किमतीपेक्षा 20% जास्त विकतो. बघा, छापील किंमत 100 रुपये होती. आता हा विक्री किंमत, विक्री किंमत बरोबर काय म्हणतोय? <clears throat> 20% जास्त विकतो छापील किमतीच्या. म्हणजे छापील किंमत 100 होती, याच्यापेक्षा 20% जास्त. मी याच्यात 20 केलं, 100 टक्क्यामध्ये मी काय केलं? 20% ऍड केलं, तर माझी झाली 120 टक्क्याने विकले मी. आणि मला काय विचारलंय की बाबा, ए च्या नफ्याची टक्केवारी किती? तर मला माहिती आहे, नफा बरोबर सूत्र काय आहे? काय रे? विक्री किंमत मायनस खरेदी किंमत आहे. म्हणजे selling price minus cost price. So selling price is 120% and काय रे, हा, cost price is 75%. Okay, so चला, करा रे सबस्ट्रॅक्शन. चलो फास्ट, चला करा रे. 45, हा, remaining is 45% is profit. Okay, 45% is profit. Okay, profit किती झाला रे? 75% चा प्रॉफिट झालेला आहे. ओके, चला चला, ठीक आहे. सगळ्यांना समजलं इथपर्यंत क्वेश्चन? समजला का रे? अरे, आवाजच येत नाही तुमचा. काय नाही आला, एक करता रे? चला बोला लवकर, आवाज येतोय? अरे माझ्या समोर यायला पाहिजे रे, तुम्हाला मी सांगितलं असतं. चला ठीक आहे, चला, आवाज येतोय? अरे अरे हो, काहीतरी बोला की रे दादांनो. अरे काहीच काहीच बोलत नाहीत काहीच. चला माहिती
हो सर.
असं जे कसं बोलतोय दणदणीत खणखणीत आवाज आहे. मनस्वी, समजलं का? मनस्वी, समजलं?
हो सर.
आवाज निघाला पाहिजे असं बारीक नाही आपला, मजबूत खायचं, मजबूत आवाज काढायचा. ओके, जास्त खायचं हो, लट्ट बनायचं असं मस्त. ओके, ठीक आहे. तर असं आपल्याला फाईट करता आली पाहिजे. ओके, तर ओके, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन घेऊया 55 नंबरचा. चला स्टार्ट करा. ओके, चला, दिसत आहे क्वेश्चन सगळ्यांना? चला फास्ट करा सर.
करा सॉल्व. आणि दुसरा क्वेश्चन पेपर तुमच्याकडं येऊन जाईल तुम्हाला आज, सॉरी काल पाठवणार होतो तर आज पाठवून देतो. ठीक, चला क्वेश्चन सॉल्व करायचं. 55 नंबर. चल काय म्हणले? अंदाजेच म्हणले की रे परत पण अंदाजे म्हणले परत. चला आता किती सोपं आहे, अंदाजे म्हणले परत परत अंदाजे आले यार, किती सोपं झालं आपल्यासाठी. चला अंदाजे काढ. चला रे अंदाजे काढा. चला अंदाजे काढा. चला अंदाजे काढा. ओए मित्रांनो काढता का रे? उत्तर काढा. कोण सांगणार अंदाजे? अंदाजे काढा म्हटलं रे, उत्तर काढा. चला मला उत्तर सांगायचं आहे, कोण सांगणार आहे बघूया. वेट करतो मी, रेकॉर्डिंग पण थांबवतो, म्हणजे कसं ते कोणी बघणार नाही, लईच वेळ घ्यायला सर. <laughs>